सर्वांना जय भीम, नमो बुद्धाय. मी कांचन सुनील मुन घेऊन आली आहे आपल्या पुढे एक नवीन उपक्रम. उपक्रमाचे नाव आहे भीमजल्लोष. या भीमजल्लोषमध्ये 1 एप्रिल ते 30 एप्रिलपर्यंत आपण ऐकणार आहात विविध उत्कृष्ट रचना. सर्वात प्रथम 8 दिवस अंतर्मन या काव्यसंग्रहातील आंबेडकरी विचारांवर तसेच आंबेडकरांवर आधारित विविध प्रसंगावर आधारित कविता आपल्यासमोर सादर केल्या जातील. त्यानंतर जे इतर कवी आहे, कवयित्री आहे, त्यांचे उत्कृष्ट कविता ज्या आंबेडकरांवर आधारित असतील त्या सादर होतील. त्याचप्रमाणे जर आपल्या कोणाला कवी, कवयित्री किंवा गायक स्वतःहून इच्छा असेल तर या भीमजल्लोषमध्ये आपण नक्कीच सहभागी होऊ शकता. यासाठी माझा नंबर आहे 9022604186. हा व्हॉट्सॲप नंबर आहे. तर या नंबरवर नक्कीच कळवा व आपला स्वतःचा व्हिडिओ स्वरचित कवितेसोबत पाठवला तरी चालणार आहे. तो आपण ठराविक तारखेला यूट्यूब चॅनलवर प्रकाशित करूया.
44144
त्याचप्रमाणे जर तुम्हाला व्हिडिओ पाठवायचा नसेल तर तुमची कविता असेल किंवा आंबेडकरांवर आधारित ही कविता आहे, मॅडम ही कविता तुम्ही सादर करा, तरी देखील मी नक्कीच ती कविता आपली या Good Creation या यूट्यूबवर आपली कविता सादर करेन. तर आपण आज सुरुवात करणार आहोत अंतर्मन या काव्यसंग्रहातील पहिली कविता परिवर्तनवादी, जी आहे की प्रत्येक गोष्टीवर एक चांगला परिवर्तन होणं फार आवश्यक आहे, ज्याला आपण क्रांती म्हणतो. क्रांती ही काहीतरी चांगली बाब घडवून आणत असते आणि यामध्ये मानवता धर्म हेच आपण आपल्या नजरेसमोर ठेवणार आहोत. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर तसेच भगवान गौतम बुद्ध यांनी जसे सांगितले की मनुष्य हा मनुष्यामध्ये जोपर्यंत माणुसकी टिकून असेल तोपर्यंतच तो निसर्गतः मानव म्हणून मानला जातो, अन्यथा त्याने कोणत्याही गोष्टीचे अतिक्रमण केले तर तो दानवामध्ये रूपांतर होतो. तर आपल्या सर्वांनाच मानवता धर्म धरून जगायचा आहे.
प्रत्येक धर्माची ही जी चांगली गोष्ट आहे त्या आपण शिकल्या पाहिजे. आणि सर्व आपण भारत देश हा अनेक विविध धर्मांनी नटलेला देश आहे, विविध राज्य प्रांतांनी नटलेला देश आहे. असे असताना आपली एकी एकाच गोष्टीमध्ये आहे आणि ती म्हणजे मी भारतीय आहे. आपण संविधानामध्ये रोज म्हणतो, शाळा शाळांमध्ये आपण संविधानाची उद्देशिका बोलतो, त्यामध्ये देखील आपण हेच म्हणतो की आम्ही भारताचे लोक. चला तर मग परिवर्तनवादी ही रचना आपण ऐकूया. अंतर्मन या काव्यसंग्रहातील ही रचना आहे परिवर्तनवादी. मानवतेच्या नावाखाली वाढलेत हिंस्त्र पशु इथे, मानवतेच्या नावाखाली वाढलेत हिंस्त्र पशु इथे, जे आजही माणसाला तुडवून पिळवून राही जिथे. आवाज उठती अनेक, आवाज उठती अनेक, शोषण होती जेव्हा इथे, निषेध करतील बहुतेक, निषेध करतील बहुतेक, सहानुभूती असती जिथे, सहानुभूती असती जिथे. क्रांती होणे आवश्यक, क्रांती होणे आवश्यक, बदलेल तेव्हा वर्तन इथे, मनाला संस्कार घडतील, मनाला संस्कार घडतील, चांगले सज्जना परी जिथे, चांगले सज्जना परी जिथे. नको हिंस्त्र पशु वाढाया, नको हिंस्त्र पशु वाढाया, घडवा माणूस आता इथे, परिवर्तन झालेच पाहिजे, कडक शासन यासाठी जिथे, कडक शासन यासाठी जिथे. माणसास माणूसच समजावे, माणसास माणूसच समजावे, होईल वामन दादा प्रत्येक इथे. परिवर्तनवादी विचारांचे बीज, परिवर्तनवादी विचारांचे बीज, देशातील माणूस वाढविल जिथे, देशातील माणूस वाढविल जिथे. 14 एप्रिल डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा जन्मदिवस आपण फार मोठ्या उत्साहाने साजरी करतो. आजच मी सर्व बांधवांना भीमजयंतीच्या खूप खूप शुभेच्छा देते आणि भीमजल्लोष या उपक्रमास नक्कीच आपण चांगला प्रतिसाद द्याल अशी अपेक्षा करते आणि आजचा पहिला हा एपिसोड भीमजल्लोषचा इथेच थांबविते. धन्यवाद. नमस्कार.